अंधार केला, अंधारात दिस कोंडला. खेळ मांडला, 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला. सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव का खेळ मांडला. दावी देवा पैल पार पाठीशी तू रा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. ए उचवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही. भेगाळल्या भुई परिजीण, अंगार जीवाला जाई. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, इणविती पंच प्राण जिव्हाळ्यात चाल दे. एकर पल रान देवा जळाल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला, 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला. धन्यवाद.
मंत्रमुग्ध केलंय सरांनी आपल्याला. संदीप कळसकर सर. नटरंग बघताना जेवढे अंगावर शहारे आले नाही, तेवढं आपलं गीत ऐकताना आमच्या अंगावर शहारे आले. निश्चितच खूप सुंदर कलाकार आपल्यामध्ये आहेत. या सुंदर गीतानंच आजच्या या प्रशिक्षण समारंभाचा आपण तिसऱ्या दिवसाचा कोड असा समारोप करूया.